जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 28 ऑगस्ट इसवी सन 1667, मिर्झा राजा जयसिंगचा मृत्यू. यावेळी मिर्झा राजे दख्खनमधून दिल्लीत परतत होता. वाटेतच त्याचा बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश येथे मृत्यू झाला. हा मृत्यू संशयास्पद ठरला. इसवी सन 1665 मध्ये दिलेर खानाच्या साथीने स्वराज्यावर आक्रमण करून मिर्झा राजेने छत्रपती शिवरायांना पुरंदरचा तह करणे भाग पाडले. नंतर औरंगजेबाच्या आज्ञेने विजापूरच्या आदिलशाहीवरही आक्रमण केले. मात्र ते 2 वर्ष प्रयत्न करूनही यशस्वी झाले नाही. मधल्या काळात छत्रपती शिवराजांनी बादशहाच्या भेटीसाठी आग्र्याला पाठविण्यात आले. पुढे अनेक घडामोडी होऊन छत्रपती शिवाजी महाराज आधी कैदेत पडले व 3 महिन्यांनी आग्र्याला पाठविण्यात आले. पुढे अनेक घडामोडी होऊन छत्रपती शिवाजी महाराज आधी कैदेत पडले व 3 महिन्यांनी अभूतपूर्वरित्या स्वतःची सुटका करून घेतली. मुघलांची नाचक्की झाली. इकडे आदिलशाहीशी मिर्झा राजा झुंजत होता, पण निर्णायक यश येत नव्हते. आग्र्याला त्यांचा मुलगा रामसिंग अडचणीत सापडला होता. सिवा पळून जाण्यात रामसिंगचाच हात होता असा आरोप करून त्यांची चौकशी सुरू झाली व नंतर त्यांचे परगणे जप्त करण्यात आले व त्याला दरबारात येण्याची मनाई करण्यात आली. यामुळे रामसिंग व जयसिंगाचेही संबंध काहीसे बिघडले. मिर्झा राजा जयसिंगला अपयश व आरोपामुळे मनाई करण्यात आली. यामुळे रामसिंग व जयसिंगाचेही संबंध काहीसे बिघडले. मिर्झा राजा जयसिंगला अपयश व आरोपांमुळे भयंकर निराशा आली होती, असे त्याने त्यांचा मुन्शी गिरीधरलाल याला व रामसिंगला पाठवलेल्या पत्रातून दिसते. जयसिंगाचे पूर्वज अकबराच्या काळापासून मुघलांसाठी झिजत होते. हे जयपूर आमेरच राजपूत मुघलांचे इतके एकनिष्ठ होते की स्वधर्मीय छत्रपती शिवाजी राजांसारख्या वीरांपेक्षा परधर्मीय औरंगजेब बादशाह जयसिंगाला कित्येक पटांनी वंदनीय होता. जयसिंगाने 1658 मध्ये शहाजहान व दारा शुकोहच्या विरोधात औरंगजेबाचा पक्ष उचलून धरला व सत्ता संघर्षात त्याला साथ दिली. त्यावेळी ते पुढेही त्यांच्यासाठी सैनिक व आर्थिक मदत देऊ गेली. मात्र जयसिंगाच्या या स्वामीनिष्ठेचा काय उपयोग झाला? शेवटी औरंगजेबाने 1667 मध्ये जयसिंगाची दख्खनची सुभेदारी काढून घेतली व त्याला परत बोलवले. त्याच्या जागी शहाजादा मुअज्जमचा दख्खनमध्ये पुनर्नियुक्ती करण्यात आली. अशा वैफल्यग्रस्त अवस्थेत परतत असताना मिर्झा राजांचा 28 ऑगस्ट 1667 या दिवशी वाटेतच मृत्यू झाला. मिर्झा राजांचे वय 58 होते. हा मृत्यू त्यांचा दुसरा मुलगा करत सिंग याला संशयास्पद वाटला. मिर्झा राजांचा एक अतिशय विश्वासू असा उदयराजे नावाचा मुन्शी होता. या मुन्शीनेच आपल्या वडिलांना मारले असा आरोप ठेवून किरत सिंग उदयराजराव सैन्य चालून आला. उदयराज घाबरून बुऱ्हाणपूरच्या मुघल सुभेदारांकडे पळाला व तिथे जाऊन त्याने असा काही जालिम उपाय केला की किरत सिंगाची त्याला हात लावायची हिंमतच झाली नाही. उदयराजेने धर्मांतर केले व तो मुसलमान झाला. ठोस पुरावा नसला तरी मिर्झा राजांच्या मृत्यूमागे औरंगजेबाचा हात असावा असे दिसते, कारण नंतर धर्मांतरित झालेल्या उदयराजांचे नवीन नामकरण करण्यात आले. तालियर खान शिवाय किरत सिंगाने उदयराजावर केलेल्या आरोपामुळेही वस्तुनिष्ठ अंदाज करता येतो. काहीही असो, पण सुलतान व बादशहासाठी तलवार गाजवणाऱ्या एत उद्देशीय पराक्रमी पण लाचार वीरांशी कसा दगाफटका होऊ शकतो किंवा कशी मानहानी होते याचे उत्तम उदाहरण म्हणजे मिर्झा राजा जयसिंग. 28 ऑगस्ट इसवी सन 1679 छत्रपती शिवरायांनी खांदेरी बेट जिंकले. मुंबई बंदराच्या तोंडावर खांदेरी उंदेरी बेटावर किल्ला बांधावयाचे योजले. त्या दृष्टीने कारागीर व माल मसाला चौलजवळ ठरवून महाराजांनी मायनाक भंडारीला सैन्य देऊन रवाना केले. मुंबई बेटावर नियंत्रण ठेवून शत्रूच्या आरमारी हालचालींना जरब बसणे हा या मागचा उद्देश होता. यातून मावळ्यांच्या फौजा व इंग्रजांमध्ये संघर्ष उडाला. 28 ऑगस्ट इसवी सन 1682 सिद्धी आणि इंग्रज यांना रोखण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी आपले आरमार बळकट करण्यावर भर दिला होता. मराठी आरमार भयानक मायनाक भंडारीचा मुलगा सिद्धी संबूरचा मुलगा आणि त्यांचा मेवणा सिद्धी मिस्री यांच्या नेतृत्वाखाली 85 गलबते आणि 5000 सैन्य घेऊन सिद्धीच्या आरमाराला टक्कर देण्यासाठी तयार होते. पण एवढी तयारी करून आणि इंग्रजांनी धमकी देऊनही सिद्धीच्या मराठी मुलखातील कारवाया थांबल्या नव्हत्या. मुंबई बंदरात आश्रय मिळत असल्याने त्याला लगतच्या मराठी मुलखात लुटमार करणे सोपे जात होते. त्याने मराठ्यांच्या ताब्यातील कोरले या गावी लूट करून ती आपल्या ताब्यातील उंदेरी बेटावर नेली होती. एवढेच नव्हे तर मराठ्यांना जरब बसविण्यासाठी त्याने नागोठणे येथे जाऊन तिथल्या नागरिकांना त्रास दिला. त्यातील बऱ्याच लोकांची नाके कापून एका हवालदाराला पकडून त्याने मुंबईला नेले. पण संभाजी राजेंच्या भीतीने इंग्रजांनी त्याला त्यांना उंदेरीस नेण्यास सांगितले. 28 ऑगस्ट इसवी सन 1733 सखोजी आगरे यांचा स्मरण दिन. शिवाजी महाराजांच्या तालमीतच तयार झालेल्या कान्होजी आंग्रे यांनी आपल्या कारकिर्दीत भारताच्या संपूर्ण पश्चिम समुद्र किनारपट्टीवर मराठ्यांचा दरारा निर्माण केला. इसवी सन 1729 मध्ये कान्होजींच्या मृत्यूनंतर त्यांच्या 6 मुलांपैकी ज्येष्ठ पुत्र सखोजी उर्फ जयसिंगराव हे मराठा आरमाराचे प्रमुख म्हणजे सरखेल झाले. त्यावेळी सखोजींचे वय होते अवघे 24 वर्ष. आपल्या पित्याप्रमाणेच सखोजी अत्यंत शूर व कडक शिस्तीचे होते, परंतु दुर्दैवाने ते अल्पयुषी ठरले. शिवरायांनी जागवलेली स्वराज्याची ज्योत सखोजी उर्फ जयसिंगराव आग्रे यांनी समुद्रावर देखील तेवत ठेवली. अशा या कालौघात विस्मरण झालेल्या अपरा सागरी सेनानीस त्रिवार मुजरा.